हे काम सुरू असा, रानमोड तोडतात भावोजी आणि मंगो आता. हे बघा अकडे असत हे नाग्याचे बाबा, आम्ही भावोजी म्हणतो आणि हे मंगो आता असा योगदान काम करतात थंय. ते जोपर्यंत रानमोड मारत नाही तोपर्यंत माका रान मारूक गावत नाही. तर मी तोपर्यंत आराम करतोय, थोडा मारलाय, थोडा आराम करतोय. तर गावाल्यानो आता ऊन वाढत चालला आणि लय ऊन लागता, पोटासाठी काम करूचा लागता, बाकी काय नाही. तर चला परत एकदा उठाया आणि रान मारूक सुरुवात करूया, कारण आकडे तर रान मारत जाऊचा. जी रानमोडा, रानमोडचं झाड बघू शकता या बघा, या रानमोडचं झाड असा. तर ह्या झाड लय बेकार असा, एकदा वाढला की वाढतच जाता. तर आमका आताच तोडूचा असा आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली हे जर रान हा तर रान मशीनने मारूचा असा. तर चला जाऊया.
कलर चेंज झाला त्याचा.
कलर चेंज झालो, हा हिरवं होतो ना मगाशी.
हम्म. हम्म, आता बघ त्याने ब्लॅक करून घेतलं.
तर गावाला बघू शकतास मगाशी हिरवं होतो आणि आता थोडं ब्लॅक कलर जास्त डार्क दिसायला लागलो ब्लॅक ना.
हम्म.
तर चला तेका जाऊन दे त्याच्या मार्गान, आपण जाऊया आपल्या मार्गान. तर गाववाल्यानो सकाळी सकाळी सूर्य बघा आणि सगळ्यांका गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता मी चाललोय कारदग्याक. तर चला पुढे पुढे बघूया. कारदगा कर्नाटकात दिला निपाणीत. तर चला जाऊया आपण कारदग्याक. तर गावाल्यानं बघू शकतास घाटाच्या टॉप लेवलला येईल आणि वारो तर भरपूर सुरू झालो आहे आणि इकडे वारो लय असतं. मी आता गगनबावडा घाटात असे, तर लय जोरात वारो सुटलो आहे, घाट पण डेंजर आहे. तर तुमका गगनगिरी महाराजांचो मठ हा तो तुमका दाखवतोय, कारण समोरच्या डोंगरात हा. तर बघूया चला.
एकदम डेंजरस वाटत आहे. तर गाववाल्यांना बघू शकता, समोर जी बिल्डिंग दिसता ती गगनगिरी महाराजांचं गड आहे. आणि दरी पण बघू शकतास किती खोल हा. आणि इथून गगनबावडा दोन किलोमीटर आणि महाराजांचो गड, गगनगिरी महाराजांचो गड आहे. दत्त जयंतीचो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरो केलो जाता. तर जाऊया आपण कधीतरी गडावरती पण. तर आता आपला पहिला काम आहे कारदग्यात आजीक डॉक्टरकडे न्यायचा, थंय आम्ही जातो. तर चला. तर गावाला आपण आता कोल्हापूरच्या हद्दीत प्रवेश करतो आणि ही आहे खिंड असा, जशी दाजीपूरची खिंड असा तशी गगनबावड्याची खिंड असा. आणि आता आपण पोचलो खिंडीत. तर चला, आपली कुडाळ कणकवली हद्द समाप्त आणि कोल्हापूरची हद्द सुरू. आणि खिंड पण मस्त असा बघू शकतास, एक नंबर खिंड असा. एक घाट बघण्यासारखं असा भारी खिंड पण मोठी असा, डोंगर पोखरून रस्तो केलेलो असा. तर भारी वाटता बघू. कधी या रोडने, कधी नाही, नक्कीच या रोडने प्रवास करा. तर कोल्हापूर हद्दीत प्रवेश केला गगनबावड्यात. तर चला जाऊया आपण. सकाळी सकाळीच माणसं इकडची लाकडा लाकडांका जातात, माणसं लाकडांका जातात तिकडे.
गाडी उठून गेली
आणि मंदिराकडे जाऊसाठी, गडाकडे जाऊसाठी रस्तो हा, तर तो पण तुमका दाखवतोय. तर या बावडा आणि ह्यो रस्तो हा जो गगनगडाजवळ जाता, या प्रवेशद्वार असा, तर इथून जाऊचं असं. तर आपण आता जाऊया. कोल्हापूर म्हणजे आमका जाऊचा निपाणी साईडला, तर कोल्हापुरात आमका नाही जाऊचा. आमका इथून हैसून आमका राईट मारून परत लेफ्ट मारूचो असं.
तर सगळीजणं लाकडं घेऊन येतात सकाळी सकाळीच. आता वाजले आहेत साडेआठ आणि सगळीजणं लाकडं घेऊन येते. तर आपलो रस्तो असा हयच काहीतरी आतमध्ये टर्न मारूचो असा, बघूया. हा हे हो बघा हया. तर पुढे गेल्यावरती लगेच लेफ्ट मारायचो, मग आपण जाणार बाळूमामाजवळ, म्हणजे राधानगरीत पोहोचतो आहोत तारळे गावात. आणि तारळे गावात ना आता आपण भेटूया पुढे. मध्ये काय दाखवण्यासारखे असला तर दाखवतोय. तर चला. तर गावाला ना आता कारदग्यात पोचलो आहे मी आणि ह्या असा कारदग्यातलं शंकर मंदिर. तर मंदिर भारी, या परिसर पण चांगलो असं, तर माका भारी वाटला इकडे येऊन. अजून एक पुढे दोन तीन मंदिर असत, थंय पण जाते. तर ती पण मंदिरात तर ती पण मंदिरं तुमका दाखवते. तर पहिलं ह्या मंदिर बघा, एक नंबर असं मंदिर असं. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, मी आता असं एक कारदग्यात आणि कारदगा कर्नाटकात दिला आणि थंय मी आजी डॉक्टरांकडे घेऊन येलो. तर एक माका मंदिर दिसला. त्या दिवशी बंगाली बाबा या मंदिरात गेलेले आणि आज या शंकराच्या मंदिरात दिले. तर चला अजून अजून दोन तीन मंदिरं असत, थंय पण आपण जाऊया. तर गावाल्यानं शंकराच्या मंदिरात येईल आहे आणि पुढेच एक केदारनाथ लिंग ज्योतिबा देवस्थान कारदगे आता थंय असे आणि मंदिरात जाऊन इले. मंदिरात पाया पडले, मस्त वाटला. तर ह्या पण एक मंदिर असा, विठ्ठल रखुमाईचं मंदिर असा, मारुतीचं मंदिर असा, भरपूर मंदिरं असत.
तर गावाल्यानो परवा दिवशी काम केलं आणि काल कारदग्याक गेले. तर आज गेलो मॅचिंग का आणि क्वार्टर फायनलला गेलो. तर उद्या आमची क्वार्टर फायनल असा, ती पण आमरडात. आणि उद्या दाखवते तुमका क्रिकेटच्या मॅच. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. भेटाय असाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.